बच्चू कडू यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांचे अमरावती येथे आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार शिक्षक संघटना नागपूर विभागचे अध्यक्ष अजय भोयर यांच्या नेतृत्वात दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास जिल्हाधिकारी वर्धा यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनातून बच्चू कडू यांच्या मागण्या सरकारने तात्काळ पूर्ण कराव्या अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते.
शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगाकरता आठ जूनपासून बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन गुरुकुंज आश्रमात सुरू आहे. सहा दिवस होऊन गेलेले आहे. बच्चूभाऊंची तब्येत फार खालावलेली आहे. असं असताना शासन स्तरावर कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही आहे. आम्ही सर्व प्रहार शिक्षक संघटनेचे कार्यकर्ते आहोत, सर्व शिक्षक आहोत, परंतु आम्ही शेतकरी शेतमजुरांचे मुलं आहोत आणि म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री निवेदन निवेदन दिलेलं आहे की तात्काळ बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाची दखल आपण घ्यावी, अन्यथा आम्हा शिक्षकांना सुद्धा बच्चूभाऊंच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरावं लागेल आणि म्हणून ही कृती आमच्याकडून होऊ नये याकरता ताबडतोब बच्चूभाऊंच्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत त्या तात्काळ शासनकर्त्यांनी पूर्ण करावा व बच्चूभाऊंना आंदोलनापासून परावृत्त करावं, हीच मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.